Shri Swami Samarth. नमस्कार. आज आपण गरुड पुराणामध्ये जसे सांगितले आहे, प्रत्येक जीवाचा पुनर्जन्म हा होत असतो, कारण मृत्यू हे सत्य आहे ज्याला कोणीही टाळू शकत नाही. पण आपल्याला हे समजत नाही की मृत्यूनंतर आपला पुढचा जन्म कोणत्या योनीमध्ये होईल. पण गरुड पुराणात जन्म, मृत्यू आणि कर्म याबाबत सर्व माहिती दिलेली आहे. चला गरुड पुराणाच्या त्या ज्ञान आणि प्रस्तुतीची सुरुवात करूया, ज्यामध्ये मनुष्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पुढच्या जन्माची व्याख्या करण्यात आली आहे. ही माहिती शेवटपर्यंत नक्की पहा. गरुड पुराणाच्या या रहस्याला जाणून घेतल्यानंतर तुमच्या जीवनातील लोभ, क्रोध आणि मोह संपतील. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कधीही कुणीही गरुड पुराणातील गोष्टी अर्धवट ऐकू नये, कारण अर्धवट ज्ञान हे नेहमी विषासारखं असतं. म्हणूनच तुम्हाला ही विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. गरुड पुराणात श्रीकृष्णांनी सांगितले आहे की प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात चांगले आणि वाईट कर्म करतो, कारण त्याला आपल्या कर्माच्या परिणामांची जाणीव नसते. जे लोक चांगले कर्म करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो, तर जे लोक वाईट कर्म करतात त्यांना कीटक, किडा मकोडा किंवा इतर निम्न योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. एका कथेद्वारे आपण हे जाणून घेऊया. गरुड पुराण आणि स्कंद पुराणानुसार मनुष्य आपल्या कर्माचे फळ कसे भोगतो, ही कथा भगवान श्रीकृष्णांनी स्वतः नारदांना सांगितली होती. एकेकाळी द्वारका नगरीत भगवान श्रीकृष्ण त्यांच्या दिव्य आसनावरती बसले होते. तेव्हा देवर्षी नारद नारायण नारायण म्हणत त्यांच्याजवळ आले. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, आपण त्रिकालदर्शी आहात. आपण जाणता की जो जीव मनुष्य जन्म घेतो तो आपल्या पूर्वजन्मातील कर्मानुसार फळ भोगतो. हे प्रभू, मला हे जाणून घ्यायचे आहे की पाप करणाऱ्या मनुष्याच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याची आत्मा शरीरातून निघते तेव्हा त्या आत्म्याचं पुढे काय होतं? तिला कधी मुक्ती मिळते? ती जन्मोजन्मी दुःख भोगत राहते का? भगवान श्रीकृष्ण नारदांचे बोल ऐकून स्मितहास्य करत म्हणाले, हे नारदा, हा प्रश्न फार गहन आणि महत्त्वाचा आहे, जो मानवाच्या जीवन कर्म आणि त्याच्या फळावरती आधारित आहे. मी तुला अशी एक कथा सांगतो जी फक्त तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देणार नाही, तर प्रत्येक मनुष्यासाठी चेतावणी आणि प्रेरणा ठरेल. तू ही कथा संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐक. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारदा, ही कथा गरुड पुराणातील आहे. जो कोणी ही कथा अर्धवट ऐकतो त्याच्यावरती मोठे संकट येते, कारण अर्धवट ज्ञान हे विषाप्रमाणे असते. हे नारद, या कलियुगात जो मनुष्य ही कथा संपूर्ण लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐकेल आणि समजून घेईल त्याला या जगातील सर्व पाप, क्रोध आणि मोहापासून मुक्ती मिळेल. यानंतर भगवान श्रीकृष्णांनी नारदांना ही कथा सांगितली. श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, प्राचीन काळी एका गावात एक व्यक्ती राहत होता. त्याचं नाव रामनाथ असं होतं. तो खूप श्रीमंत होता, परंतु तितकाच निर्दयी, स्वार्थी आणि अधार्मिक होता.
त्याचं जीवन फक्त भोगविलासात आणि इतरांना कमीपणा दाखवण्यात गेलं. रामनाथचे आईवडील वृद्ध झाले होते. त्यांनी आपल्या संपूर्ण जीवनभर कष्ट करून त्याला सुखसोयी उपलब्ध करून दिल्या होत्या. पण रामनाथने आपल्या आईवडिलांना आपल्यापासून दूर केलं होतं. त्याने आपल्या आईवडिलांना घराच्या एका कोपऱ्यात प्राण्यांप्रमाणे ठेवलं होतं. तो त्यांना व्यवस्थित जेवणही देत नव्हता. तो त्यांची काळजी घेत नव्हता. एके दिवशी त्याच्या आईने रडत म्हटले, लेका, आम्ही तुला वाढवण्यासाठी आमच्या जीवनातील प्रत्येक सुखाचा त्याग केला. आम्ही तुला कशाचीही कमतरता पडू नये यासाठी नेहमी तुझ्यावरती लक्ष देत होतो. पण आज मात्र तू आम्हाला अशा प्रकारे वागवत आहे, हे योग्य आहे का? रामनाथने कठोर स्वरात उत्तर दिले, तुम्ही दोघं आता माझ्या कुठल्याही कामाचे नाही. मी तुम्हाला आता अधिक सहन करू शकत नाही. रामनाथचा स्वभाव केवळ आपल्या आईवडिलांप्रतीच नव्हे तर इतरांसाठी देखील असाच होता. तो निर्दयी होता. तो गरिबांचं शोषण करत असे, निर्दोष प्राण्यांना मारहाण करत असे आणि खोटेपणा, फसवून, कपट यांच्या मार्फत आपले साम्राज्य वाढवत असे. त्याला खात्री होती की त्याच्या संपत्ती आणि शक्तीमुळे कोणीही त्याचं काहीही वाईट करू शकत नाही. हळूहळू वेळ निघून गेली. एके दिवशी रामनाथचा मृत्यू झाला. त्याची आत्मा यमलोकात पोहोचली, जिथे धर्मराज त्याच्या कर्माचा लेखाजोखा करत होते. धर्मराजांनी कठोर स्वरात सांगितलं, रामनाथ, तुझ्या जीवनात एकही असं कर्म नाही ज्याला पुण्य म्हणता येईल. तू केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी पाप केलं आहेस. तुला नरकाच्या भयंकर यातना सहन कराव्या लागतील. त्यानंतर तुला अशा योन्यांमध्ये जन्म घ्यावा लागेल जिथे केवळ दुःखच दुःख आहे. रामनाथला यमदूतांनी नरकाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये नेलं. अग्निकुंडात त्याला निर्दोष प्राण्यांच्या हत्येच्या पापांसाठी जाळलं गेलं. त्यानंतर त्याला शिलायातना दिल्या, जिथे त्याने आईवडिलांचा अपमान केल्यामुळे लोखंडी शिलेने त्याला ठेचलं गेलं. त्याला अंधाराची शिक्षा दिली गेली, जिथे त्याने गरिबांचे शोषण केल्यामुळे त्याला गडद अंधारात टाकण्यात आलं. जिथे त्याला गरिबांचे शोषण केल्यामुळे गडद अंधारात टाकण्यात आलं, जिथे त्याला भीती आणि यातना सहन कराव्या लागल्या. यानंतर त्याला भूक पाण्याची शिक्षा मिळाली, जिथे तो तहानेने तडफडत होता, पण त्याला फक्त विष पिण्यासाठी मिळत होतं. यानंतर पुनर्जन्माचं चक्र आलं, जिथे नरकाच्या यातना सहन केल्यानंतर धर्मराज यांनी घोषणा केली, आता तुला तुझ्या कर्मानुसार पशुयोग जन्म घ्यावा लागेल. रामनाथचा जन्म गिधाडाच्या रूपात झाला. त्याला सडलेलं कुजलेलं मांस खावं लागलं आणि तो नेहमी असुरक्षित आणि तृष्णेने भरलेला असायचा. पण त्याचं कष्ट इथे संपले नाहीत. त्याने पुढील अनेक जन्म कीटक, साप, इतर निम्न योन्यांमध्ये जन्म घेतले. अनेक योन्यांमध्ये भटकंती केल्यानंतर रामनाथच्या आत्म्याने प्रायश्चित करण्याचा निर्णय घेतला.
पुढील जन्मात त्याचा जन्म एका गरीब शेतकऱ्याच्या घरी झाला. त्याने आपले जीवन धर्म आणि परोपकाराच्या मार्गावरती समर्पित केले. तो आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, इतरांना मदत करत होता, भगवंताचे ध्यान करत होता. यानंतर एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले, तू आता खऱ्या अर्थानं प्रायश्चित केलं आहेस. तुझ्या कर्मांनी तुझे पाप धुवून टाकले आहे. आता तुला मानव जन्मात मुक्तीची एक संधी मिळेल. सेवा, सत्य, धर्म यांचं पालन करत राहा. मग कथा संपवून श्रीकृष्णांनी नारदांना सांगितलं, हे नारद, हे जग कर्माचा आरसा आहे. जो जसे कर्म करेल तसेच भोगेल. मनुष्याने नेहमी लक्षात ठेवायला हवं, आईवडिलांची सेवा, इतरांची मदत आणि ईश्वराचे ध्यान हाच सगळ्यात मोठा धर्म आहे. जो मनुष्य आपल्या आईवडिलांचा अपमान करतो आणि इतरांना त्रास देतो त्याला भयंकर नरकात यातना सहन कराव्या लागतात, पण तो जन्मोजन्मी दुःख भोगतो. पण जो आपले कर्म सुधारतो तो या चक्रातून मुक्त होऊ शकतो. हे जग एक संधी आहे. धर्म, सत्य आणि सेवा हेच मनुष्याचं जीवन आहे. मनुष्याने हे समजायला हवं की मृत्यूनंतर केवळ त्याचे चांगले कर्मच त्याच्यासोबत जातात. ही कथा आपल्याला शिकवते, हे जीवन क्षणभंगूर आहे, पण कर्माचं चक्र हे मात्र अनंत आहे. प्रत्येक पापाचं दंड आणि प्रत्येक पुण्याचं फळ हे ठरलेलं असतं. आई वडिलांच्या चरणांमध्ये स्वर्ग आहे आणि त्याचा सन्मान आणि सेवा हाच सर्वात मोठा धर्म आहे. जो या सत्याला समजेल तो फक्त या जीवनात सुखी राहणार नाही, तर मृत्यूनंतरही त्याला शांती आणि मोक्ष प्राप्त होईल. हे मनुष्य, म्हणून आपल्या कर्मावरती लक्ष ठेवा. स्वार्थ, पाप आणि अहंकाराचा त्याग करा. धर्म, सत्य, सेवेचा स्वीकार करा, कारण हेच जीवनाचे सर्वात मोठे सत्य आणि मार्ग आहे. गरुड पुराण आपल्याला शिकवतं की मनुष्याचे जीवन त्याचा मृत्यू आणि पुनर्जन्म याच्या कर्मानुसार ठरतो. गरुड पुराण आपल्याला केवळ मृत्यूनंतरच्या मार्गाबद्दल शिकवत नाही, तर हेही शिकवतं की सध्याचं जीवन कसं जगायचं, जेणेकरून आपला पुढचा जन्म श्रेष्ठ योनीत होईल आणि आपण मोक्षाकडे जाऊ शकू. श्रीकृष्ण बोलतात, प्रत्येक मनुष्याचा जन्म त्याच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार ठरतो. गरुड पुराणात हेही सांगितले आहे की प्रत्येक जीव प्राण्याचा पुनर्जन्म होतो, म्हणजेच प्रत्येक जीव मेल्यानंतर पुन्हा जन्म घेतो. हिंदू धर्मग्रंथानुसार प्रत्येक मनुष्याचा पुनर्जन्म त्याच्या मागील कर्माच्या आधारावरती निश्चित होतो. परंतु प्रत्येक मनुष्याच्या मनात ही उत्सुकता कायम असते की आपला पुढचा जन्म कोणत्या योनीत होईल, मनुष्याच्या रूपात, कीटक मकोड्याच्या रूपात की कुत्रा मांजर यांच्या रूपात. हा संभ्रम नेहमी प्रत्येकाच्या मनात असतो. आपण असे कोणते कर्म करू ज्यामुळे आपला पुढचा जन्म पुन्हा मनुष्याच्या रूपात होईल? काही लोक विचार करतात ते पुढच्या जन्मात महिला, पुरुष किंवा किन्नर म्हणून जन्म घेतील. गरुड पुराणात या सर्व प्रश्नांचा उल्लेख आढळतो. आज आपण या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे येथे पाहणार आहोत. गरुड पुराण सांगतं की जीवन एका पेरलेल्या शेतासारखं आहे. तुम्ही शेतात जसे बी पेराल तसे फळ मिळेल.
त्याप्रमाणे मनुष्य जसे कर्म करतो त्यानुसार त्याच्या कर्माचं फळ मिळतं. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात सत्य, प्रेम आणि सेवेचं बी पेरलं तर त्याचा पुढचा जन्म उच्च योनीत होतो. असा जन्म जिथे त्याला सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. परंतु जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनात मत्सर, हिंसा आणि लोभ यांचं बीज पेरलं असेल तर त्याला त्याच्या कर्माचं फळ भोगावं लागेल. हेच कर्म मनुष्याच्या पुढच्या जन्माला अंधकारमय बनवतात. तो कीटक, मकोडे, कुत्रा किंवा मांजर यासारख्या निम्न योनीत जन्म घेतो. इतकेच नव्हे तर त्याचे कर्म त्याला नरकात नेते, जिथे आत्म्याच्या विविध प्रकारच्या यातना सहन कराव्या लागतात. गरुड पुराण सांगते की मृत्यूसमयी मनुष्याचे अंतिम विचार आणि भावना त्याच्या पुढच्या जन्माला निर्धारित करतात. जर मृत्यूसमयी मन शांत असेल आणि ईश्वराप्रती समर्पित असेल तर आत्मा उच्च लोकांमध्ये जातो. परंतु जर मृत्यूसमयी मन अस्थिर असेल आणि सांसारिक इच्छांमध्ये गुंतलेले असेल तर आत्म्याला पुनर्जन्माच्या चक्रात परत जावे लागते. गरुड पुराण आपल्याला हेही शिकवतं की आत्म्याचा पुनर्जन्म आत्म्याला शुद्ध करण्याच्या उद्देशाने होतो. आत्मा वारंवार जन्म घेतो जेणेकरून तो आपल्या कर्माचं फळ भोगू शकेल आणि ईश्वराकडे जाऊ शकेल. हिंदू धर्मामध्ये असा उल्लेख आहे की जो मनुष्य जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित असतो. जर मनुष्याने आपल्या जीवनात चांगले कर्म केले असतील तर तो उच्च योनीत जन्म घेतो आणि जर पाप केले असतील तर त्याला निम्न योनीमध्ये किंवा दुःखद जीवनाला सामोरे जावे लागते. हे सर्व कर्माच्या आधारावरती घडते. मनुष्य जे काही चांगले किंवा वाईट कर्म करतो ते एक अदृश्य ऊर्जेच्या स्वरूपात त्याच्याबरोबर राहतात. मृत्यूनंतर आत्मा आपल्या कर्माच्या आधारावरती पुढील योनी किंवा जीवन निवडतो. गरुड पुराण हिंदू धर्माचं एक पवित्र ग्रंथ आहे, ज्यामध्ये मृत्यू, पुनर्जन्म आणि कर्मफळाचा विस्तृत वर्णन आहे. हा ग्रंथ विशेषतः मृत्यूनंतरच्या आत्म्याचा प्रवास, पाप आणि पुण्य तसेच पुनर्जन्म याबाबत शिकवतात. मनुष्य त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार विविध योनीमध्ये जन्म घेतो. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात जातो, जिथे त्याच्या कर्माचा लेखाजोखा केला जातो. कर्माच्या आधारावरती आत्म्याला स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवला जातो. जर जास्त पाप केले असतील तर त्याला नरकातील यातना सहन कराव्या लागतात. नंतर निम्न योगीत जन्म घ्यावा लागतो. जर आत्म्याचे पुण्यकर्म केले असेल तर तो स्वर्गात सुख भोगतो आणि पुन्हा मानव योनीत जन्म घेतो. आता आपण गरुड पुराणानुसार त्या पाच पापांबद्दल जाणून घेणार आहोत जे मनुष्याने कधीही करू नये. जर कोणी हे पाप करतो तर त्याला पुढचा जन्म निम्न योनीत होतो, जसे की कीटक, मकोडे किंवा मांजर या रूपात. एक, आई वडिलांचा अपमान आणि अनादर. जो व्यक्ती आपल्या आई वडिलांचा अपमान करतो, त्यांची सेवा करत नाही किंवा त्यांना कष्ट देतो, त्याला पुढच्या जन्मात अत्यंत निम्न योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो, जसे साप, विंचू, इतर भयावह प्राणी.
गरुड पुराणात सांगितले आहे की आई वडिलांच्या चरणामध्ये स्वर्ग आहे आणि त्यांची सेवा हे सर्वात मोठे पुण्य आहे. दोन, अहंकार आणि अभिमान. जर कोणी अहंकाराने इतरांना कमी लेखत असेल, त्यांचा अपमान करत असेल आणि स्वतःला मोठे मानत असेल तर त्याचा पुढचा जन्म अशा योनीत होतो जिथे त्याला अपमानित जीवन जगावे लागते, जसे कुत्रा किंवा गाढव. गरुड पुराणात सांगितले आहे की अहंकार मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि असा व्यक्ती मोक्ष प्राप्त करू शकत नाही. तीन, खोटे बोलणे आणि फसवणूक करणे. जो व्यक्ती खोटे बोलतो आणि इतरांची फसवणूक करतो त्याला अशा जीवनात ठेवले जाते की जिथे त्याला स्वतः फसवणूक आणि अपमान सहन करावा लागतो. असे लोक मृत्यूनंतर कष्ट सहन करतात आणि असे लोक पोपट किंवा इतर बोलणाऱ्या पक्ष्यांच्या योनीमध्ये जन्म घेतात. चार, चोरी किंवा फसवणूक. जो व्यक्ती चोरी किंवा फसवणुकीने दुसऱ्याचं धन कमावतो, कोणाचाही विश्वासघात करतो आणि त्याचे मन दुखावतो त्याला पुढच्या जन्मात दुःखाचे आणि अपमानाचे जीवन जगावे लागते. त्याला उंदीर किंवा कोल्ह्याच्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. महाभारतानुसार प्रामाणिकपणा आणि सत्याचं पालन मनुष्याला उंच स्थानी घेऊन जातं. पाच, स्वार्थ आणि लोभ. जो व्यक्ती लोभ आणि स्वार्थ करतो त्याला पुढच्या जन्मात असे जीवन जगावे लागते जिथे त्याला आपल्या इच्छांच्या पूर्ततेसाठी खूप कष्ट करावे लागतात. पुढच्या जन्मात व्यक्ती अशा योनीत जन्म घेते जिथे तो नेहमी भुकेला, तहानलेला आणि असमाधानी राहतो, जसे की डुकराच्या किंवा कावळ्याच्या योनीत. गीतेत सांगितले आहे की लोभ व्यक्तीच्या जीवनाचा आणि मनाचा विनाश करतो. मनुष्याचे कर्मच त्याच्या पुढच्या जीवनाचे निर्धारण करतात. गरुड पुराण, स्कंद पुराण आणि गीता यासारख्या धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे की चांगले कर्म मनुष्याला मोक्षाच्या दिशेने नेते, तर वाईट कर्म त्याला निम्न योनीमध्ये जन्म घेण्यास भाग पाडते. म्हणूनच आपल्याला नेहमी धर्म, सत्य आणि परोपकाराचं पालन करायला हवं. आपले जीवन सतमार्गाकडे घेऊन जावे. गरुड पुराण आपल्याला शिकवते की मृत्यूनंतरचे जीवन आपल्याला आपल्या कर्माचे फळ मिळते. हे ग्रंथ आपल्याला समजायला प्रेरणा देतात की आपल्या जीवनात धर्म, सत्य आणि परोपकाराचे पालन करणे हा सर्वात मोठं कर्तव्य आहे. आत्म्याच्या मुक्तीसाठी आणि पुढच्या जन्मात उच्च योनी प्राप्त करण्यासाठी मनुष्याने आपल्या कर्माचा विचार करावा. गरुड पुराणात सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि सत्याच्या मार्गावरती चला. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर ह्याला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा. जय श्री राम, जय हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.